Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
डाळिंब बागायतदारांना डाळिंबाची खूप चांगल्या प्रकारे साईज करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या बऱ्याचशा बागा ह्या हार्वेस्टिंगच्या मोडमध्ये आलेल्या आहेत किंवा बऱ्याचशा बागा तीन महिन्याच्या पुढे आलेल्या आहेत, म्हणजे तीन महिने, चार महिने, पाच महिने होत आलेल्या आहेत. अशा प्रत्येक बागायतदारांना, डाळिंब बागायतदारांना डाळिंबाची खूप चांगल्या प्रकारे साईज करायची आहे आणि खूप चांगल्या प्रकारे शायनिंगसुद्धा आणायची आहे. तर साईजसाठी आपलं ड्रिपमधनं प्रोडक्ट आहे बायोसृष्टी. कुठलं प्रोडक्ट आहे? बायोसृष्टी. त्याच्या जोडीला रूट मॅजिक, त्याच्या जोडीला मायक्रोन्यूट्रन पाचशे पंचावन्न. म्हणजे जर तुमची एका एकरामध्ये मिनिमम चारशे झाडं असतील किंवा मॅक्झिमम जर चारशे झाडं असतील तर त्या चारशे झाडांना रूट मॅजिक अडीचशे ग्रॅम, मायक्रोन्यूट्रन पाचशे पंचावन्न पाचशे एम एल आणि बायोसृष्टी पाच लिटर याचा डोस द्यायचा आहे. हा कोणी द्यायचा? ज्याच्या बागा अडीच तीन महिन्याच्या पुढे गेलेल्या आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता बदल, तर एक डोस द्यायचा रूट मॅजिक मायक्रोडन बायोसृष्टीचा, नंतरचा डोस द्यायचा पुढचा परत एक दहा बारा पंधरा दिवसानंतर रूट मॅजिक सायझर नऊशे नव्याण्णव पाचशे एम एल आणि बायोसृष्टी पाच लिटर असा डोस तुम्ही एंडपर्यंत देऊ शकता. याने काय होणार आहे की खूप चांगल्या प्रकारची साईज होणार आहे, कारण का साईज झालं तर चांगले पैसे मिळू शकतात. आणि या साईज बरोबर आपल्याला शायनिंग पाहिजे. काय पाहिजे? नुसतं साईज येऊन उपयोग नाही, नाहीतर सातशे आठशे ग्रॅमचं फळ आहे पण त्याला कसलीच शायनिंग नाही, फिनिशिंग नाही, कलर नाही, ग्लेझिंग नाही आहे. त्यासाठी आपलं रंगारी नावाचं प्रोडक्ट आहे. कुठलं आहे? रंगारी नावाचं प्रोडक्ट आहे. हे शेवटच्या साधारणतः शेवटचा तीस दिवस राहिले कुठल्याही बागेला हार्वेस्टिंगला, शेवटचे तीस दिवस राहिले तर आपल्याला सहा ते सात दिवसाच्या अंतराने किंवा फार फार तर दहा दिवसाच्या अंतराने शेवटच्या महिन्यामध्ये आपल्याला तीन ते चार स्प्रे घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत? तीन ते चार स्प्रे घ्यायचे आहेत. पहिले एक ते दोन स्प्रे घ्यायचे आहेत एका लिटरला अडीच एम एल, पण शेवटचे दोन स्प्रे घ्यायचे आहेत आपल्याला एका लिटरला पाच एम एल. किती लिटर? एका लिटरला पाच एम एल त्याचं प्रंगा-, प्रमाण घ्यायचं आहे रंगारीचं. आणि शेवटी शेवटच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला कलरही पाहिजे आणि शायनिंगही पाहिजे आणि साईजही पाहिजे तर त्यावेळेस शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटच्या महिन्यामध्ये रूट मॅजिक, रंगारी आणि बायोसृष्टी हे ड्रिपमधनं वापरायचे. तर किती वापरायचं? तर चारशे झाडाला रूट मॅजिक अडीचशे ग्राम, चारशे झाडाला रंगारी एक लिटर आणि बायोसृष्टी पाच लिटर आपल्याला वापरायचं आणि मी झाडावर का सांगतो, कारण आत्ता सध्या एका एकरामध्ये झाडांची संख्या ही डाळिंबाची सहाशे, सातशे, आठशे, नऊशेपर्यंत गेलेली आहे. जर एकरा जर तुम्ही डबल झाडं बसवली तर त्या औषधाचा पाहिजे तेवढा रिझल्ट येणार आहे, रिझल्ट येणार पण पाहिजे तेवढा येणार नाही. मग मी चारशे झाडाचं प्रमाण सांगत आहे. तर ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या बागा ह्या आत्ता हार्वेस्टिंगच्या आसपास आलेल्या आहेत किंवा सेटिंगहून बाहेर पडलेल्या आहेत त्यांना खूप चांगल्या प्रकारची साईज करायची आहे. त्यासाठी रूट मॅजिक मायक्रोडन पाचशे पंचावन्न लिक्विड किंवा चिरड घेऊ शकता, बायोसृष्टी सायझर नऊशे नव्याण्णव. हे झालं ड्रिपचं. तर जर तुम्हाला वरून जर खूप चांगल्या प्रकारे अजून साईज आणायचं असेल तर वरून आपण तुम्ही साधारणतः अडीच तीन महिने झाले की रामा कॅल्बॉर अडीच एम एल आणि सायझर नऊशे नव्याण्णव अडीच एम एल हे दोन्ही मिक्स करून तुम्ही हे दर पंधरा पंधरा दिवसाला हार्वेस्टिंगपर्यंत फवारू शकता. याने काय होईल, रामा कॅल्बॉरने साईज खूप लूज होईल आणि सायझर नऊशे नव्याण्णव साईज वाढणार आहे. म्हणजे तुम्ही ड्रिपद्वारेही बायोसृष्टी, सायझर, रंगारी, रूट मॅजिक, मायक्रोडन पाचशे पंचावन्न वापरू शकता आणि स्प्रेला रामा कॅल्बॉर आणि सायझर नऊशे नव्याण्णवचा याचा स्प्रे रेग्युलर देऊ शकता.
फक्त एक काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो, जर तेलाचं वातावरण असेल तर त्यावेळेस फक्त फवारणी करू नका, ड्रीपमधनंच सोडा. ज्यावेळेस तेलाचं पोषक वातावरण आहे अशा वेळेस फक्त सायझा नऊशे नव्याण्णव आणि Rama Agrotechची फवारणी ही थोडीशी टाळण्याचा प्रयत्न करा.